सोलापूरची प्रसिद्ध असलेली शेंगा चटणी जेव्हा आपण घरी करायला जातो त्यावेळेस आपल्या चटणीला हे असं इतकं छान तेल सुटत नाही, खलबत्त्यात कुटल्यासारखं टेक्स्चर सुद्धा येत नाही. बऱ्याचदा चटणी कोरडी होते, पण बघा ना ही चटणी काय मस्त अगदी अशी ओलसर तयार झालेली आहे. भरपूर याला असं तेल सुटलेलं आहे, कारण ही चटणी बनवण्यासाठी वापरली गेलेली पद्धत आणि यासाठी वापरले जाणारे खास असे विशेष शेंगदाणे, यासाठी जे शेंगदाणे वापरतात याचं नावही मी तुम्हाला सांगणार आहे. आणि हे शेंगदाणे वापरल्यामुळे वरून एकही थेंब तेल न घालता चटणीला अतिशय छान असं तेल सुटतं आणि टेक्स्चर सुद्धा येतं. नमस्कार, मी प्रिया, तुमच्या सगळ्यांचं खूप खूप मनापासून स्वागत. सर्वप्रथम इथे आपण साहित्याचं वजनी आणि वाटीने प्रमाण पाहणार आहोत. म्हणजे तुम्ही जरी जास्त प्रमाणात ही चटणी बनवली तरी सुद्धा तुमची अगदी परफेक्ट होईल. मी इथे दोन प्रकारचे हे शेंगदाणे दाखवत आहे. यापैकी हे जे गुलाबी रंगाचे असतात ते घुंगरू शेंगदाणे आणि हे जे मोठे दाणे असतात त्याला गुजरात बोल्ड शेंगदाणे असं म्हणतात. या शेंगदाण्यांना बरंच तेल सुटतं, पण जर का तसे ते शेंगदाणे नसतील तर मात्र हे आपले नेहमीचे साधे जरी घुंगरू शेंगदाणे वापरलेत ना तरीही चालेल. हे गुजरात बोल्ड शेंगदाणे मी बरोबर पाव किलो इतके आणि एखाद्या वाटीने मोजले तर दोन वाट्या इतके मी शेंगदाणे घेतलेत. आता त्याच वाटीने अर्धी वाटी हे लसूण घेतलेलं आहे. साधारण तीन ते चार लसणाच्या कांड्या घेतलेल्या आहेत. दहा ग्रॅम इतकं हे गुंटूर मिरचीचं लाल तिखट मी घेतलेलं आहे. त्यानंतर दहा ग्रॅम हे काश्मीरी मिरचीचं लाल तिखट घेतलेलं आहे. याच्याने रंग सुरेख येतो पण तिखटपणा येत नाही. एक चमचा हे मीठ घेतलेलं आहे, वजनाने सहा ते सात ग्रॅम असेल. त्यानंतर आपल्याला इथे लागणार आहे जिरे, हे अर्धा चमचा जिरे घेतलेले आहेत. आता इथे आपण सगळ्यात पहिले हे शेंगदाणे भाजून घेणार आहोत. खरं तर जे सोलापुरी जी शेंगा चटणी असते त्यासाठी शेंगदाणे ना भट्टीमध्ये भाजले जातात, ज्यामुळे ती चटणीला छान असं तेल सुटतं आणि खमंगपणा सुद्धा असतो. पण आज आपल्याकडे भट्टी नाहीये म्हणूनच आपण हे घरच्या घरी असे शेंगदाणे मंद आचेवर चांगले हलके असे डाग येईपर्यंत भाजून घ्यायचे आहेत. एकसारखे असे हलवत राहायचे म्हणजे सगळ्या बाजूने एकसारखे भाजले जातात. आणि मग त्यानंतर एखाद्या मोठ्या भांड्यामध्ये किंवा परातीत काढून घ्यायचे आणि मग त्याची जेवढी जमतील तेवढी सालं अशी काढून घ्यायची आहेत. सगळा हा मी सालाचा भाग काढून घेतला म्हणजे रंग सुद्धा चटणीला काळसर येत नाही. बघा मस्त असे सालं सहज निघतात. इथपर्यंत मी असे हलके डाग येईपर्यंत हे शेंगदाणे भाजून घेतले होते. त्यानंतर आता हे शेंगदाण्याचं साल विलग करून घ्यायचं आहे, त्यामुळे मी या झाऱ्याने असं चाळून घेणार आहे, म्हणजे सालाचा सगळा भाग असतो तो खाली पडतोय बघा. आणि सहजपणे आपल्याला सगळे शेंगदाण्याची सालं ही वेगळी करता येतात. सगळे शेंगदाणे असे मी चाळून घेतलेले आहेत. आता आपल्याला हे पुन्हा ना चांगले खरपूस असे भाजून घ्यायचे. आता बघा सालींवर छान असे डाग होते पण शेंगदाण्यांवर डाग आलेले नाहीयेत.
तर आपल्याला हे शेंगदाणे चांगले असे भट्टीत जसे भाजतात ना तसे भाजल्यासारखे करायचे असतील तर हे पुन्हा साल काढल्यानंतर असे भाजणे फार गरजेचं आहे, ज्यामुळे शेंगदाण्याच्या चटणीला टेक्स्चर छान येतं आणि ना चटणी सुद्धा आपली अगदी मस्त खमंग अशी तयार होते. आता हे शेंगदाणे पुन्हा आपण असे भाजून घेतोय, पण हे मी घेतलेले गुजरात बोल्ड शेंगदाणे आहेत, त्यामुळे हे शेंगदाणे भाजताना आपल्याला पुन्हा तेल घालण्याची वगैरे काहीही गरज नाही. खरं तर सोलापुरी शेंगदाणा चटणीमध्ये जरा सुद्धा तेलाचा वापर करत नाहीत, पण जर तुम्ही साधे घुंगरू शेंगदाणे वापरणार असाल तर मात्र एक चमचा तेल घाला. हे बघा, अगदी मस्त असे हलके डाग येईपर्यंत मी पुन्हा हे भाजून घेतलेले आहेत. असे डाग आले पाहिजेत म्हणजे त्याला खमंगपणा सुद्धा येतो आणि आपण ना तेल सुद्धा सुटायला लागतं. असे डाग आलेले आहेत, असे मस्त भाजून घ्यायचे, ज्याच्याने आपली चटणी बरेच दिवस टिकते, छान अशी कुरकुरीत तयार होते आणि मुळात म्हणजे शेंगदाण्यांना या परत भाजल्यामुळे मस्त असं तेल सुटतं. आता मी गॅस बंद केलेला आहे आणि त्यानंतर हे जे जिरे आहेत ना हे सुद्धा आपण यामध्येच असे थोडेसे परतून घेणार आहोत की जेणेकरून जिरे सुद्धा चांगले असे भाजले जातील. पण गॅस बंद आहे, कढई गरम असल्यामुळे तेवढी उष्णता जिऱ्यांसाठी पुरेशी आहे. आता एक मिक्सरचं भांडं घ्यायचं आणि त्यामध्ये हे जे भाजलेले शेंगदाणे आहेत ते सगळे असे काढून घ्यायचे आहेत. साधारण पाऊण मिक्सरचं भांडं भरेल इतकं मी हे असं शेंगदाणे भरून घेतलेत. यापेक्षा जास्त भरायचे नाहीत किंवा यापेक्षा कमी सुद्धा भरायचे नाहीत. याचं कारण काय ते मी तुम्हाला पुढे जाऊन सांगते. घेतलेल्या लसूणपैकी अर्धा लसूण मी इथे वापरणार आहे, कारण आपण दोन बॅचमध्ये ही चटणी तयार करत आहोत, त्यामुळे अर्ध साहित्य मी आता वापरते आणि अर्ध नंतर वापरणार आहे. त्याचप्रमाणे लाल तिखट सुद्धा आपण घेतल्यापैकी अर्ध आत्ता वापरायचं आणि अर्ध नंतर वापरणार आहोत. हे गुंटूर मिरचीचं लाल तिखट आहे, हे सुद्धा थोडंसं घालून घेतलं. अर्ध मीठ आता इथे घालत आहे, कारण एवढे शेंगदाणे एका मिक्सरच्या भांड्यामध्ये होणार नाही, म्हणून दोन बॅचमध्ये मी हे चटणी वाटून घेणार आहे. तिखट मीठ सगळ्या शेंगदाण्यांना एकसारखं लागावं म्हणून हे असं थोडंसं मिक्सरचं भांडं असं टॉस करून घेतलं, म्हणजे सगळ्या बाजूने बघा एकसारखं मसाला छान या शेंगदाण्यांना असा कोट झालेला आहे. आता आपलं मिक्सरचं भांडं बघाल तुम्ही तर साधारण आता काठोकाठ असं भरलेलं आहे. असं काठोकाठ शेंगदाणे भरले ना की मग या शेंगदाण्यांना जास्तीची फिरायला जागा मिळत नाही आणि उष्णतेमुळे ना यांना तेलही सुटतं आणि अगदी खलबत्त्यात कुटल्यासारखं या चटणीला टेक्स्चर येतं. आता आपण काय करायचं, मिक्सर घेतल्यानंतर मिक्सरला ना फक्त पल्स मोडवर आपल्याला हे फिरवायचं आहे. म्हणजे बघा ह्या उलट दिशेने असं साधारण एक एक मिनिट एक एक मिनिट असं फिरवत राहायचं आहे. चालू बंद चालू बंद करत आपल्याला ही चटणी अशी वाटून घ्यायची आहे. बघा अशी अर्धवट मी आता वाटून घेतलेली आहे.
मिक्सरमध्ये ना बरेचसे शेंगदाणे असल्यामुळे त्यांना व्यवस्थित असं फिरायला जागा मिळत नाही, त्यामुळे तेलही सुटतं आणि ना जसे खलबत्त्यामध्ये कसे काही दाणे मोठे राहतात, काही दाणे छोटे राहतात, असे चंक्स राहतात थोडेसे शेंगदाण्याचे, त्या पद्धतीने ना टेक्स्चर येतं बघा. आणि खालची चटणी अगदी मस्त अशी ओलसर झालेली आहे. सगळे शेंगदाणे खालीवर हे असे करून घ्यायचे, म्हणजे जे काही मोठे दाणे असतील ते खाली जातात आणि खाली अगदी भुगा झालेला असेल तो सगळा वर येतो आणि एकसारखी आपली खलबत्त्यात कुटल्यासारखी चटणी तयार होते. म्हणूनच शेंगदाणे आपण जेव्हा मिक्सरच्या भांड्यामध्ये घालतो त्यावेळेस मिक्सर काठोकाठ भरलेला असावा, म्हणजे शेंगदाण्यांना फिरायला जास्तीची जागा मिळत नाही आणि कमी जागेमध्ये ते एकामेकांचं घर्षण होऊन याला बरंच तेल सुटतं आणि खलबत्त्यामध्ये कुटलेल्या चटणीसारखी याला टेक्स्चर येतं. जर तुमचे साधे शेंगदाणे असतील तर यामध्ये एक चमचाभर असं याचं शेंगदाण्याचं तेल घालायचं आणि पुन्हा झाकण लावून चटणी आपल्याला वाटून घ्यायची आहे. कारण साधे जे शेंगदाणे असतात ना, घुंगरू शेंगदाणे, त्यांना हवं तेवढं तेल सुटत नाही, त्यामुळे तुम्हाला एखाद दोन चमचे तेल या चटणीमध्ये वरून घालावं लागेल. आता ही आपली चटणी बनवून तयार झालेली आहे बघा, अगदी छान असं भरपूर याला तेल सुटलेलं आहे आणि खलबत्त्यात कुटावी ना तशीच अगदी परफेक्ट टेक्स्चर या शेंगदाण्याच्या चटणीला आलेलं आहे. कारण या चटणीसाठी आपण वापरलेली पद्धत, प्रमाण आणि त्याचबरोबर विशेष म्हणजे खास असे जे आपण गुजरात बोल शेंगदाणे वापरले त्यामुळेच या शेंगदाण्याच्या चटणीला हे असं इतकं छान भरपूर तेल सुटतं, टेक्स्चरही खूप छान येतं आणि आपण डबल शेंगदाणे भाजून घेतले असल्यामुळे ही चटणी अतिशय मस्त कुरकुरीत आणि खमंग लागते. कधी कधी काय होतं, आपल्याकडे खलबत्ता नसतो किंवा इतका वेळ खलबत्त्यात चटणी वाटायला वेळ नसतो, त्यामुळे तुम्ही या पद्धतीने मिक्सरच्या भांड्यामध्ये सुद्धा अगदी खलबत्त्यात वाटल्यासारखी ही चटणी घरच्या घरी बनवून तयार करू शकता. तुम्हाला या सोलापुरी चटणी बनवण्यासाठी जे गुजरात बोल्ड शेंगदाणे वापरतात यांचं नाव माहीत होतं का, किंवा कुठले विशेष असे शेंगदाणे वापरतात हे माहीत होतं का, हे मला कमेंट करून नक्की कळवा. आणि व्हिडिओ जर थोडा जरी आवडला असेल, मी सांगितलेल्या टिप्स आवडल्या असतील तर प्लीज व्हिडिओला एक लाईक करा, तुमच्या मैत्रिणींना, नातेवाईकांना जास्तीत जास्त शेअर करा. आणि तुम्ही सुद्धा ही जर चटणी अशी घरच्या घरी तयार करून पाहिली तर मला कमेंट करून सांगायला अजिबात विसरू नका. अशा छान छान प्रमाणबद्ध आणि सोप्या रेसिपीज पाहायच्या असतील तर प्रियाज किचनला सबस्क्राईब करा आणि बाजूला असलेलं बेल आयकॉन सुद्धा प्रेस करा. पुन्हा लवकरच भेटूया अशाच एखाद्या छानशा आणि उपयुक्त रेसिपीसह. धन्यवाद.